बदाम ऑफर केले तर ती म्हणली, "आ, बदाम चावावा लागेल" असं म्हणून तिने स्वतःच्या पर्स मधलं केळं काढलं आणि केळं खायला सुरुवात केली.
केळ काढलं.
कारण ते हा सिगरेट किती छान धरतो वगैरे असं, आणि आमचं असं हे काय ऑब्झर्वेशन आहे, म्हणजे याच्यात मजा येण्यासारखं काय आहे?
का तर मी आणि कौतुक ह्याच्यात तिला मजा येते. ओ शिट, ही अशी सिगरेट मला लहानपणापासून वाटायचं की मी असं काहीतरी करावं, पण
हा.
आणि मग त्याच्यानंतर थोड्या दिवसानंतर मला कळालं की भाई ये अपने जैसा है, बीच बीच में इसको भी आता है.
की ही स्वतः खूप वेळ हसू शकते कुठल्याही गोष्टीवर. आता ही स्वतः हसतीये स्वतः इंटरव्ह्यू मध्ये. आता मी तुझ्याबद्दल काय सांगू?
हे इंडस्ट्री बद्दल नाही आहे. हा, मी गॉसिप नाही करत इंडस्ट्रीतलं.
नाही, इंडस्ट्रीतलं गॉसिप नाही.
रडते तर घाम का पुसतोय? अश्रू पुसायला पाहिजे.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पिंगा ग पोरी पिंगा मालिकेच्या सेटवर आली आहे. 200 भाग पूर्ण झाले आहेत आणि माझ्यासोबत आहे पिंगा गर्ल्स. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
मस्त, तू कशी आहेस?
मस्त मस्त. आणि 200 एपिसोड पूर्ण झालेत, त्यामुळे कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. कधी 200 एपिसोड झाले कळलेच नाही आम्हाला.
आम्हाला आत्ताही असं वाटतंय एवढे महिने झालेलेच नाहीयेत, आत्ता भेटलोय आणि खूप धमाल चालली आहे.
सेम I think आमचं सगळ्यांचं म्युच्युअल फिलिंग आहे. खूप मजा करतोय आणि मजा करत करत काम करतोय, त्यामुळे 200 एपिसोड झालेत हे फक्त या नंबरमुळे <laughs> वाटत आहे, जाणवत नाहीये.
हो हो नाही, म्हणजे मगाशी जसं तू म्हणालीस तेव्हा मला कळलं की 9 महिने, 200 एपिसोड म्हणजे 9 महिने झालेत आणि अनबिलिव्हेबल. आणि मला असं वाटतं की पुढेही असाच टप्पा आमचा सुरू राहत म्हणजे होत जाणार आहे. 200, 400, 800 या घरात आम्ही वाढत जाणार आहोत. So yes, happy.
नक्कीच. आणि 200 एपिसोड पूर्ण झाले, इतके महिने एकत्र काम करते, तर एकमेकींना खूप छान ओळखत असाल, तर एकमेकींची पोलखोल करायची एखादी, तर ती काय असेल? तर मला वाटतं आपण तेजापासून सुरुवात करूया ना.
कोणाची पोलखोल करायची मला?
तिघींपैकी तुला वाटेल तिची बेस्ट पोलखोल आहे तिची कर.
पोल खोल इन what sense?
म्हणजे
म्हणजे ह्यांना माहिती नसलेली, आजू एकमेकींना माहिती नसलेली की
नाही, माहिती आहे पण प्रेक्षकांसाठी.
ओके, प्रेक्षकांना माहिती नसलेली, म्हणजे ही जशी दिसते तशी काय नाही आहे हिच्यात तसं. ओके,
तसं खूप गोष्टी आहेत
तसं तशा खूप गोष्टी.
आमच्या बाबतीत काही होऊ शकत नाही, सगळंच सगळ्यांना माहिती आहे.
हो, ॲक्च्युली आता मी प्रत्येकीची एक एक सांगते. हां, आकांक्षाची पहिली सांगते. आकांक्षाला कुठलाही सॉलिड पदार्थ खाण्याचा कंटाळा येतो. म्हणजे तिला बदाम दिले होते, हा खूप सुरुवातीचा किस्सा आहे, हिचाच किस्सा आहे.
माझाच आहे, मीच दिला होता. मी बदाम ऑफर केले तर ती म्हणली, "आ, बदाम चावावा लागेल" असं म्हणून तिने स्वतःच्या पर्स मधलं केळं काढलं आणि केळं खायला सुरुवात केली, कारण ते कमी चावायला लागतं.
आणि तिला हे काढलं का ते मऊ असतं. सो इथे लोकांना चावायचाही कंटाळा आहे.
पण त्यालाच अपोज, म्हणजे स्वतःलाच काय म्हणतो आपण त्याला, अपोजिट, कॉन्ट्राडिक्ट करायचं असेल तर ती त्याच छोट्या छोट्या गोष्टी स्वच्छ करत असते. म्हणजे म्हणजे जसं एवढ्या गोष्टींमध्ये तिला जेवढा आळस येतो तेवढा तिला स्वच्छता करताना आळस नाही येत. ती ते व्यवस्थित स्वच्छता, म्हणजे किती पाठ काही असू दे, ती स्वच्छता, ती सगळं ते करणार, तिला स्वच्छच लागतं सगळं. सो ही तिची पोलखोल आहे. मिठूची पोलखोल म्हणजे थांब, ॲक्च्युली तिची पोलखोलपेक्षा प्लीज तिच्यासोबत बसा आणि एकदा गप्पा मारा जेव्हा मिठू बाहेर जाऊन आउटिंग करते. म्हणजे तिने असं काहीतरी बाहेर, म्हणजे माझ्यासाठी ही खूप खरंच जेन्युन रेग्युलर गोष्ट आहे. पार्ट्या किंवा पार्ट्या म्हणजे पार्ट्या पार्ट्या नाही, पण लोकांना भेटणं, मित्रांना भेटणं, कॅफेला जाणं असं. पण ती ज्या दिवशी ते करते ना त्याच्या दुसऱ्या दिवशी तिची एक्साइटमेंट बघायची, सांगायची, म्हणजे अशी एक्साइटमेंट असते की ती जाऊन स्वित्झर्लंडला कुठल्या तरी कॅफेमध्ये जाऊन आली आहे. सो ही म्हणजे मला असं वाटतं की ही एक्साइटमेंट मला मी मिस करते. मला असं होतं की मी पण सेम कॅफेला जर गेले असते तर मी खरंच एवढी एक्साइट झाले असते का, तर नाही. पण काय म्हणतो आपण, प्रत्येक गोष्टीमध्ये तेवढी ऊर्जा आणि एनर्जी टाकणं, प्रत्येक गोष्टीचं तेवढं कुतूहल वाटणं, ही ही मला वाटतं कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि <laughs> हिचं तर मला पहिलंच पहिलं हिचं सुचलं होतं. सो प्रेरणाचं असं आहे ना की म्हणजे शाश्वतीचं असं आहे ना की शाश्वती म्हणून ती अशी दिसताना खूप छान स्टडियस आणि शिस्तवाली आणि छान जेवण बनवणारी वगैरे अशी दिसते. पण एक बंड्या आतमध्ये लपलेला आहे. एक बंड्या मध्ये मध्ये बाहेर येतो, मला काय करायचं वगैरे हे ते मध्ये मध्ये करते. आणि हे मी बऱ्याचदा म्हणजे सुरुवातीला मी नोटीस नाही केलेलं, पण नंतर नंतर जसे दिवस जात गेले तसं सकाळी कधीतरी एक तो बंड्या बाहेर येतो किंवा पण तो येतो, मध्ये मध्ये येतो आणि तो येण्याची मी वाट बघत असते, कारण तो कधीतरीच बघायला मिळतो, धूमकेतू येतो. <laughs> So yes.
विदिशापासून सुरुवात करते.
ऐसे नाही, बदला नहीं लेने का है.
नाही नाही नाही, अच्छी अच्छी बात ही बोल रही हूँ. विदिशाचे कित्येक इंटरव्ह्यूज तुम्ही पाहिले असतील, मी पण पाहिले आहेत. आता तिच्याबरोबर काम करते म्हणून सांगते, ती अशी यो आणि अशी डॅशिंग आणि टू the point बोलणारी जरी असली ना तरी तितकीच ती हळवी आहे, हे मला लोकांना सांगायला आवडेल. हीच पोलखोल मला करायची आहे विदिशाची, <laughs> नथिंग एल्स. प्राजक्ता की ब्यूटी के पीछे का राज मैं बताना चाहती हूँ लोगों को. It is her sleep.
Yes.
म्हणजे ही आम्ही 4 दिवसांपूर्वी एक सीन शूट करत होतो. दिवसाचा पहिला सीन होता, 9ची शिफ्ट, 8:30चा कॉल टाईम. त्याच्यानंतर काही 9:15, 9:20ला वगैरे तो सीन चालू झाला असेल. त्या सीनमध्ये प्राजक्ताला झोपायचं होतं. तर नॉर्मली कसं होतं, मास्टर जेव्हा असतो तेव्हा सगळे तिथे असतात आणि नंतर मग कटिंग चालू झालं की ज्याचा क्लोज आहे तो फक्त सेटवर राहतो. I am not kidding, त्या सीनमध्ये गाण्याचा ट्रॅक जो आत्ता आला होता त्याच्यामध्ये एक असा सीन होता की तिला संध्याकाळी 6 वाजता बोलवलेलं असतं, ती पहाटे 6 वाजता चुकून तिच्या मुलीला घेऊन येते. सीमाताई आली होती आमच्याकडे गेस्ट आर्टिस्ट म्हणून. तर तो सीन, नवीन पात्र होती, नवीन कॅरेक्टर्स होते, त्याच्यामुळे तो सीन शूट करायला बऱ्यापैकी वेळ लागला होता. तर प्राजक्ता मास्टरला हॉलमधल्या बेडवर येऊन जी झोपली ती सगळ्या आर्टिस्टचं कटिंग झाल्यानंतर 11:30 वाजता तिला उठवलं की आता पुढचा सीन आहे, जा चेंज करायला, तेव्हा ती उठली.
खरंच
हो, मी झोपले मस्त काय परत कोण आज जाऊन
त्याच्यामुळे ती झोपली.
एवढ्या आवाजात?
आवाज अतिशय उकडत असतं सेटवर, जोर जोरात लाईट हलवत असतात, खूप गोंगाट चालू असतो, सीन चालू असतो, तिला काही फरक पडत नाही.
Thanks, तू हे मला सांगितलं. आता दुपारच्या वेळी मला फक्त बोल की मोबाईलचा आवाज कमी कर म्हणून, मी अजून वाढवणार की.
आकांक्षाची पोलखोल हिनी केली आहे, मी ही तीच करणार होते की तिला खूप कंटाळा आहे.
जी सांगते तीच आहे.
पण नाही, पण
ए हा, अजून एक आहे, तुला सांगू का?
हां, येस, हे आहे. म्हणजे आकांक्षा आणि तिचं कुतूहल हे काही आपल्या कोणासाठीच नवीन नाही आहे. तिला कुठल्याही गोष्टीचं कुतूहल वाटतं. त्यातलीच एक गोष्ट अशी आहे की लोक जर व्यसन करत असतील कुठल्याही प्रकारचं, तर ती अशी एकदम म्हणजे
आणि कौतुक
हा सिगरेट किती छान धरतो वगैरे असं, आणि आमचं असं हे काय ऑब्झर्वेशन आहे, म्हणजे याच्यात मजा येण्यासारखं काय आहे?
ह्याच्यात तिला मजा येते. ओ शिट, ही अशी सिगरेट मला मला लहानपणापासून वाटायचं की मी असं काहीतरी करावं, पण मला ते जमत नाही.
हा, जमत नाही वगैरे असं, तर
पण मला ह्याचं कौतुक आहे. म्हणजे सिगरेट एखादा माणूस सोडत असेल त्याचं कौतुक कसं असू शकतं?
कौतुक कसं काय असू शकतं? तर अशी
नाही, खूपच खतरनाक ऑब्झर्वेशन आहे. मला कायम, मी काहीच केलेलं नसल्यामुळे मला कायम जे एस्थेटिकली सुंदर सिगरेट पितात
हा, तू त्या दिवशी
आणि हे ड्राईव्ह करताना
त्यांच्याकडे बघून मला खूप मजा येते. आणि मला सॉरी, खूप चुकीचं आहे, पण सगळ्या सिगरेट पिणाऱ्या मुली आवडतात.
ती परवाच म्हणली
<laughs> ही माझी विकृती आहे. मुलं नंतर सांगते.
सगळे काही मुलं बसले तर चल आता ती मुली म्हटल्यावर.
नाही, पण मला ऍक्च्युली ते वेब शो आणि त्या सगळ्या ह्याच्यानंतर किंवा विलन असा असतो वगैरे हे बघून बघून लहानपणापासून की असं वाटतं की ते असं बोलता बोलता डायलॉग घेत असेल, हा हे खूप कूल आहे, पण ते काय मी आयुष्यात केलेलं नाही. हेही सांगणं.
आई बाबा म्हणते की काय आवडतंय लोक मुलीला.
तुम्ही हे पाहिलं असेल, हे असं दिवसभर सतत सुरू असतं.
नाही, आता कोणाचं कोण सांगते, काय सांगते?
मी आता तुझ्यावरूनच कंटिन्यू करते तुझ्याबद्दल, नंतर तिकडे जाते. सो तिला छोट्या छोट्या गोष्टीचं फॅसिनेशन असतं. म्हणजे ती गोष्ट कितीही एक ती चांगली गोष्ट मला वाटतं असं की आपल्याला एखादी गोष्ट वाईट जरी दिसली तरी तिला त्याच्यातनं काहीतरी गोष्ट चांगली घ्यायची असते. ही गोष्ट मला तिच्याकडनं खूप, मी खूप ऑब्झर्व करते ह्या बाबतीत. कारण मला असं कधी कधी चिडचिड होते आणि मी आल्यानंतर बघते आणि ही त्याच गोष्टीला की अरे हे किती मस्त आहे ना, आणि मला असं होतं की ह्यात काय मस्त आहे. पण ती आफ्टर ऑल आपण हाच विचार करतो ना की आपण जसं बघतो तशीच आपल्याला दुनिया दिसते. सो ही एक गोष्ट आणि ती खूप हसत हसत गोष्टी आणि तिच्यातले पेशन्स, मला ती गोष्ट तिच्याकडनं हवी आहे. तिच्याकडे खूप पेशन्स आहेत, त्यामुळे मला ती गोष्ट तिच्याकडनं हवी आहे. सो राहिला प्रश्न आपल्या बंड्याचा. हो, मी जेव्हा पहिल्यांदा ही शाश्वतीला पाहिलं होतं तेव्हा मला असं वाटलेलं की यार ही कशी मुलगी आहे, म्हणजे ती वेळेत येते, म्हणजे 8:30 वाजता डॉट, कितीही काही झालं तरी तुम्ही म्हणालात 8:30 वाजता लाल गाडी तुम्हाला बाहेर दिसणार, शाश्वती आलेली आहे. हो, कारण आम्हाला माहिती आहे की शाश्वती 8:30, कुठेही ट्रॅफिक लागलं असलं तरी शाश्वती कुठून येते कशी येते आम्हाला माहिती नाही, पण ती 8:30 वाजता डॉट येते.
माहिती हो यार.
त्यानंतर आम्हाला असं वाटलं यार ही मुलगी किती शिस्तीची आहे, म्हणजे हिला सगळंच येतं. आणि त्यात आमचं बोलणं आधी झालं होतं की ती म्हणाली की मी गीता वाचली आहे, आणि त्याच्यानंतर मला असं झालं की यार ही मुलगी काय आहे,
डायरेक्ट एक पक्षी उडाला, हिनी भगवद्गीता वाचली.
हां, माझं सगळंच असं झालं की यार हिने काय काय केलंय. मग त्याच्यानंतर म्हटलं ही खूप डिसिप्लिन आणि अशी एकदम अशी असेल की नाही काम करायचं आपलं आणि निघून जायचं. आणि मग त्याच्यानंतर थोड्या दिवसानंतर मला कळालं की भाई ये अपने जैसा है, बीच बीच में इसको भी आता.
स्वतःच खुश झाली.
असा मोठा दुखायला लागला ॲक्च्युली. म्हटलं ही मध्ये मध्येच काहीतरी वेगळा विनोद करते, काहीतरी मध्येच बोलते. मी म्हटलं हे
सॉरी,
पण हे हिचं पण
आपल्यासारखंच आहे.
नाही, मग हिने हिचीच पोलखोल केली. मला हिच्याबद्दल हेच सांगायचं होतं की ही स्वतः खूप वेळ हसू शकते कुठल्याही गोष्टीवर. आता ही स्वतः हसतीये स्वतः इंटरव्ह्यू मध्ये, आता मी तुझ्याबद्दल काय सांगू? हे बघ, ती थांबतच नाही,
बस आता विदिशा.
मी घाबरू
अजूनही थांबत नाहीये.
नाही. ऍक्च्युली ते उलट आहे. ज्या गोष्टी आपण असं असेल ना त्याच्यावरती 5 मिनिटं हसतो
ती हसते
हसू शकते हो.
आणि असं होतं की ही का हसतेय,
आणि ती हसते म्हणून मग आपल्याला थोडस हा.
आणि ती हसते म्हणून आम्हाला हसायला येतं. ते बघ, ते बघ.
विदिशा विदिशा फुल
कारण
हा इंटरव्ह्यू बघताना प्रेक्षक खूप हसणार आहेत. आपण आकांक्षाकडे जाऊ.
तिकडे बोलते, मी विदिशाबद्दल बोलते.
तर आठवत नाही ना.
नाही आठवत नाहीये, नाही भरपूर आहे विदिशाबद्दल, कमी नाहीये विदिशाबद्दल भरपूर बोलायला.
थांब, हे हातातलं सोड.
आम्ही रोज थांबत असतो सेटवर आल्यानंतर. एक दिवस सुट्टी असली की विदिशाच्या लाईफमध्ये खूप काही काही हॅपनिंग होत असतं, <laughs> त्याच्यामुळे ना आम्ही वाट बघत असतो विदिशाची की आता काय स्टोरी ऐकायला मिळणार आहे आपल्याला. <laughs> सो आम्हाला पूर्ण जगभराच्या स्टोरीज कळतात, खूप एंटरटेनमेंट होतं आम्हाला. आम्हाला सगळा मसाला फक्त विदिशाकडनं मिळतो.
हे इंडस्ट्री बद्दल नाही आहे हा.
नाही, इंडस्ट्रीतलं गॉसिप नाही, पण हा
मी गॉसिप नाही करत इंडस्ट्रीतलं, मी माझ्याच लाईफ बद्दल गॉसिप करत असते.
विदिशाचं पर्सनल लाईफ म्हणजे पर्सनलपेक्षा विदिशाचं सोशल लाईफ खूप हॅपनिंग आहे.
खूप हॅपनिंग आहे
आणि अपार्ट फ्रॉम विदिशा पॅकअप नंतर बाकी आम्ही चौघी जणी घरी जाऊन झोपणाऱ्या कॅटेगरीतलं. विदिशाचं खरं तर रात्री सुरू होतं, दिवस पॅकअप नंतर तिचा सुरू होतोय, त्याच्यामुळे ती
माझं. पॅकअप नंतर माझं ऍक्शन सुरू होते. मी असं नाही की मी पार्टी करते, पण मला इन जनरल लोक आवडतात, पण मी भेटते लोकांना जाऊन.
पार्टी असंच नाही, पण म्हणजे तिच्याकडे कोणीतरी मैत्रिणी घरी जरी आल्या असतील ना तरी सुद्धा त्याचा इतिवृत्तांत दुसऱ्या दिवशी आम्हाला टू the T किंवा
हा,
आणि ती चिडते जर मध्ये ऐकलं
विदिशा ती चिडते मध्ये.
आधी तर ती ओरडते, तू फटकन मारलंस ना मला.
हा.
विदिशा तेच किती जो काय बंड्या येतो, आता मी ह्यांची वाट लावते, त्यांची वाट लावते, आणि ती कधीही रडू शकते. <laughs> ती फारच हळवी मुलगी आहे. तिचा हां दाखवण्यापुरताच आहे.
तिचा बंड्या फक्त म्हणजे माझं कसं आहे, मी सहाणी दिसते माझ्यात बंड्या, तसं ती बंड्या दिसते.
हां, आत एकदम हां, म्हणजे खूप हळवी आहे, खूपच हळवी आहे. <laughs> आणि म्हणजे अशी भीती वाटेल तिची बाकीच्या लोकांना, किंवा असं वाटेल की अशी काय बोलते, पण तसं काही नाही. तिच्यावर कोणी ओरडलं तर ती रडेलही.
नाही, मी आधी सेटवर ओरडेन, मग घरी येऊन रडेन.
<laughs> इतकी ती हां, ती एवढी बिचारी आहे. आणि
झालं की एकदा असं काहीतरी आपल्या सेटवरच झालं होतं, काहीतरी माझं भांडण झालं कोणासोबत तरी, मी तिकडे खोलवर बोलले आणि वर मेकअप रूम मध्ये रडत
सेटवरच भांडण झालं होतं.
मेकअप रूम मध्ये आम्ही दरवाजा वगैरे बंद करून तिचा घाम पुसतोय, ती रडते जोरात.
होते.
रडते तर घाम का पुसतो, अश्रू पुसायला पाहिजे.
अरे घामाघूम.
तर दुसरी ताई जेवढ्या दिसतात, म्हणजे she is studious, she has a high IQ level सगळं, पण आत एक कार्टून चॅनल चालू असतं कॉन्स्टंट, काय माहिती ते कुठून येतं. सतत एक वेगळा आवाज, ए बल्लू बल्लू किधर आहे तू, अशी ती दरवाजातून येताना मला हाक मारते, मला ती बल्लूच म्हणते,
मग हे का चालू झालंय आम्हाला दोघींनाही आठवत नाही, पण आम्ही दोघी एकमेकींना बल्लू म्हणतो, बल्लू डायलॉग कुठल्या तेही आठवत नाही, म्हणजे काहीच नाही आठवत.
काही माहित नाही. बरं आणि काहीच नाही माहिती, काहीच नाही माहिती. पण ती जेवढी दिसते व्यवस्थित, त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट एक कबड्डीवाला प्लेअर आहे आज, तो मध्येच कबड्डी खेळतो. आणि हिचं यार, ही इनोसंट आहे यार, ती खूप इनोसंट आहे असं मला वाटतं. म्हणजे हीच तिची पोलखोल असेल.
ऍक्च्युली तिचं तेच आहे की तिला एखादा जोक आवडला तर तिला फरकच पडत नाही की लोकांना तो जोक आवडलाय की नाही, ती हसते.
नाही, पण मी हीच पोलखोल करणार होते की प्राजक्ता काय करते, प्राजक्ता खूप हसू शकते खूप वेळ, आणि तिच्याकडे बघून बघून आपल्याला हसू येऊ शकतं, पण तिने आता प्रात्यक्षिकच दिलं तुम्हाला. आणि माझी काय करू मी, वल्लरीची काय करता येईल? वल्लरी पण अगेन अशी खूप हे असं करू नका, मी असा माझा सीन, पण त्याच्या आत एक
ते तर लहान बाळच आहे. एक मला हे पाहिजे.
हा, आणि अदरवाईज असं, ए माझं नीट झालं ना, ए माझं झालं ना, ए तू कुठे चाललीस, ए तू जाऊ नकोस,
किंवा एखाद्याला बोलली ना ती काहीतरी काही बोलली, बोले "ओय, तू असं केलं तसं केलं", आणि माझ्याकडे किंवा आमच्याकडे विचार जास्त बोलली.
हे माझं चुकलं काय, हां हां हो हो, हे वल्लरीचं आहे खूप. आतून बिचाऱ्या सगळ्या मुली प्रेमळ आहेत, <laughs> दिसत जरी असे असल्या तरी.
हे जगाने आम्हाला कठोर बनवलंय.
ओके, तर
खरं सांग, हे सेशन एवढं लांब होतं?
नव्हतं.
<laughs>